फॅमिली. आता बघा, परवा शशिकलाताईंनी एक जबरदस्त टॉपिक घेतलं की देव विग्रहात म्हणजे त्या मूर्तीमध्ये पण नाही आणि मंदिरात पण नाही आणि आपल्यातच आहे तो देव. आणि ते प्रत्येक क्षणाक्षणाला शतायुषी फॅमिलीमध्ये असताना ते आपल्याला जाणीव होतं की बाबा आपण खरोखर नेमकं आपण ह्या देव आपल्यामध्ये आहे. सेम आता ते देवाला कोण जागृत करतं? आपलं मन आणि आपलं हृदय करतंय. जेवढी आपल्या हृदयाची ताकद चांगली तेवढं आपलं मन पण चांगलं आणि आपल्या आतला जो देव बसलाय ना त्याला आपण चांगली चालना देऊ शकतो. त्याच हृदयासंबंधी आपण आज बोलणार आहोत. तर एक्झॅक्टली कसं आहे माहितीये का, देवाने बनवलेली सगळ्यात जबरदस्त निर्मिती म्हणजे आपलं ह्युमन आहे. आता ह्युमन मधलं सगळ्यात बेस्ट मेकॅनिझम म्हणजे आपलं हृदय आहे. त्या हृदयाला आपण जर का व्यवस्थित ठेवलं, बऱ्याच गोष्टी आपल्याला ट्रमेंडसपणे सगळ्याच दृष्टिकोनातून आपल्या शरीराचं फिटनेस व्यवस्थित राहू शकतं. आता कसं आहे माहितीये का, युजली आपण बघितलं की ॲक्च्युली हृदयाचं काम चालू कधी होतं? आपण काय म्हणतो, बाळ रडल्यानंतर चालू होत असतं. नाही, हे हृदयाच्या निर्मितीला ॲक्च्युली त्यावेळेला सुद्धा दुसऱ्या तिसऱ्या निर्मिती व्हायला आणि साधारणतः बघा ते 1 ते 7व्या आठवड्यात हार्टबीट चालू, आणि एकदा ते आईच्या पोटात असताना ज्यावेळेला हृदयाचं काम चालू होते ते कधीपर्यंत चालू होते? आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत. हा नो डाऊट बऱ्याच लोकांचं मध्येच थांबतं, पण त्याला कोण जबाबदार आहे? आपणच जबाबदार आहे. कारण हृदय आपल्याला फ्री मिळालेलं असल्यामुळे मॅक्सिमम दुर्लक्ष आपण हृदयाकडे करतो. <clears throat> त्याला बरीच कारण आहेत बरं का. दुर्लक्ष का होतं? दुर्लक्ष आपण त्याच्यामुळे पर्पजफुली करत नाही, पण शरीराची आपली निर्मितीच अशी आहे की त्याच्याकडे दुर्लक्ष करायला आपल्याला ते प्रवृत्त करतं. कारण आपण वेगवेगळ्या सिमटम्सना बरेच दिवसापासून त्याला फेस करत असतोय, पण त्याच्याकडे पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपण त्याच्याकडे लक्ष दिलेलं नसतं. आणि नेमकं ज्या वेळेला त्याच्याकडे खरोखरच लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यावेळेला आपण लक्ष देत नाही आणि आपण वेगवेगळ्या हृदयाच्या त्रासाला आपण तिथून सुरुवात होत असते. आपण एखाद्याला बघा, जे किती कॉमन झाले बरं का, आपण एखाद्याला जर विचारलं तुझं फिटनेस कसं आहे, तर काय नाही, एकदम मी मस्त आहे, मला फक्त एखादी रक्त पातळीची गोळी चालू आहे आणि एक बीपीची गोळी चालू आहे. म्हणजे सर्दी खोकल्यासारखं आपण एवढं त्याला इझिली घ्यायला लागलोय, कारण तेवढ्या भयंकर प्रमाणात हा हृदयरोगाशी रिलेटेड जो प्रॉब्लेम्स आहेत ते वाढले. जवळजवळ 25% म्हणजे 100 मधल्या म्हणजे एका 100 मधल्या 25% लोकांना आपण जर का प्रॉपर प्रमाणे स्क्रीन केलं तर 25% लोकांच्या मध्ये आपल्याला 100% काही ना काहीतरी हृदयाशी रिलेटेड आजार आपल्याला आढळतोच आढळतो. तसं बघायला गेलं तर हा ऍक्च्युली प्राऊड फिलिंग नाही आहे. 4 लोकांच्या मागे एका व्यक्तीला आता हृदयाशी रिलेटेड काही ना काहीतरी आता प्रॉब्लेम्स चालू झालेले आहेत. बायपासचे इश्यू असू देत, रक्तातलं कोलेस्ट्रॉल वाढलेल्याचा इश्यू असू देत, ह्या सगळ्या गोष्टी 4 मधले एका व्यक्तीला 100% आता चालू झालेल्या आहेत. आणि त्याचं मेन रिझन आहे आपलं लाईफस्टाईल आणि वाढलेलं वजन. कारण आपण मग परवाच आपण ऐकलो बघा, जवळजवळ 350 वेगवेगळ्या प्रकारचे आजार आपल्यामध्ये येऊ शकतात. एकच मिनिट. नाही, पण बऱ्याच वेळेला आपल्याला ते त्यातल्या बऱ्यापैकी कॉम्प्लेक्स असतं. त्याच्यामुळे ओबेसिटीला ना एक सिंड्रोम म्हटले गेलं आहे. म्हणजे एकाच वेळेला 3-4 प्रकारची आजारांची लक्षणं आपल्यामध्ये असल्यामुळे त्याला आपण सिंड्रोम म्हणतो. त्याला काय म्हटलं जातं की ओबेसिटीला सिंड्रोम म्हटलं. त्याच्या मेनमुळे आपल्याला, माझे तसंच होतं, वजन वाढल्यामुळे हृदयावरती एक्स्ट्रा लोड येत होता आणि तो एक्स्ट्रा लोड मी स्वतःच ज्यावेळेस 24 किलो कमी केलं त्यावेळेला तो लोड कमी झाला आणि मला बऱ्यापैकी रिलीफ मिळालं. मग अशा पद्धतीने जर का आपण हृदयाकडे जर लक्षच दिलं नाही तर हळूहळू सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम्स येण्याचे शक्यता 100% वाढतात. आता हे हृदयरोग हा काय माहितीये का, सायलेंट किलर आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला वेगळ्याच कुठल्या तरी कारणासाठी आपण चेक करायला गेलेलो असतो. कारण ह्या हृदयरोगाशी किती महत्व आहे माहिती का, त्यातल्या त्यात ब्लड प्रेशरला किती महत्व आहे. ज्या वेळेला आपण कुठलीही व्यक्ती आपल्याकडे येते एक्झामिनेशन करायला, पहिल्यांदा त्याला आपण जे चेक करतो ते त्यांचं पल्स आणि ब्लड प्रेशर. त्यावेळेला आढळते की थोडंसं त्यांचं ब्लड प्रेशर वाढलेलं आहे. मग आपण त्याला काय म्हणतो, काल माझं जरा जागरण झालं, वेगळं खाणं झालं, 2-3 दिवस मला स्ट्रेस आहे, तर 1-2-3 दिवस मला झोप प्रॉपर नाही झालेलं आहे आणि त्याच्यामुळे माझं ब्लड प्रेशर सर जरासं जास्त वाढलेलं दाखवतं. पण त्यावेळेला सांगितलेलं असतं की बाबा 1-2 दिवस जरा चेक करून जा आणि सकाळी एकदा संध्याकाळी एकदा असं वेगवेगळ्या वेळेला येऊन जरासं चेक करून जा, जेणेकरून आपल्याला मॉनिटर केलेलं बरं पडतंय. पण युजली काय होतं बरं का, अलीकडे थोडंसं लोक जरासं अवेअर झाले त्यामुळे पटकन येतात. पण युजली काय होतं, एखाद्या वेळेस जर का ब्लड प्रेशरची गोळी जर चालू झाली की आयुष्यभर खावं लागेल म्हणून ती व्यक्ती परत इथे चेक करण्यासाठी परत जातच नाही आणि हळूहळू हळूहळू तो त्रास वाढत जातो आणि एक दिवशी असं वाढतं की त्याला काय आपल्याला बऱ्याच गोष्टीला आपण त्रास होण्यासाठी आपल्याला खूप त्रास होतो.
त्यामुळे आपण स्वतःवरती ज्यावेळेला आपण काम करतो त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टीला आपण बाहेर पडू शकतो. असं आपल्या शतायुषी फॅमिलीमध्ये बरेच रिझल्ट्स आहेत. ब्लड प्रेशरच्या बाबतीत आहेत, डायबिटीसच्या बाबतीत आहेत, निद्रानाशच्या बाबतीत आहेत आणि डिप्रेशनच्या बाबतीत आहेत. ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपण ह्या लाईफस्टाईल डिसऑर्डर्स म्हणतो पण म्हणजे जीवनशैलीशी निगडीत ज्या सगळ्या गोष्टी ह्याला आहेत त्याच्यातनं आपण इझिली बाहेर पडू शकतो. हा, इझिली म्हणजे त्याच्यासाठी स्वतःला स्वतःवरती काम करायला लागणार आहे. म्हणजे जसं धनाजी सर सांगतात ना, मनाला मनावर घेणं, सेम वे आपण जर का स्वतःला स्वतःवरती काम करायला चालू केलो की ह्या सगळ्याशी जीवनशैलीशी निगडीत आपले जे आजार आहेत त्याच्यातून आपण इझिली बाहेर पडू शकतो, प्रोव्हाइडेड आपण सातत्याने काम करतो त्यावेळेला. आता युजली बघा, आत्ताच काय ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं, युजली कम्पॅरेटिव्हली जर आपलं बघायला गेलं तर भारतीय लोकांचं जे हाईटचं जो स्टेचर आहे वेस्टर्न लोकांच्या कम्पॅरेटिव्हली आपलं थोडंसं हाईट प्रमाण कमी असतो. त्याच्यामुळे आपले जे रक्तवाहिनींचं जे लांबी रुंदी असते ते कम्पॅरेटिव्हली हृदयरोगाला आमंत्रण देण्यासारखं आपलं ते असतं. त्याच्यामुळे हाईट हा एक इश्यू असा आहे की त्याच्यामुळे आपलं हृदयरोगाशी और ब्लड प्रेशरशी रिलेटेड और अदरवाईज आपल्या ब्लॉकेजेसशी रिलेटेड आपला जो हृदय जो आहे तो प्रोन आहे, म्हणजे इझिली आपण ह्या गोष्टीला आपण बळी पडू शकतो. हा एक मेन रिझन झाला. त्याच्यानंतर आपला जो आहार पद्धती आहे, भारत हा सणासुदीचा देश आहे बरं का, आणि युजली आपला तो अलीकडे जो आपला जो आहार पद्धती आहे कम्पॅरेटिव्हली आपलं थोडंसं ऑइली असतं, कम्पॅरेटिव्हली जास्त मसालेदार असतं. त्याच्यामुळे ना आपण ह्या आहार पद्धतीच्यामुळे पण आपल्याला कम्पॅरेटिव्हली आपण होऊ शकतो. पण युजली आधी कसं असायचं बरं का, आधी हा जो ब्लड प्रेशर असू दे, हृदयाशी रिलेटेड कुठलेही आजार असू दे, तो आपल्या साधारणतः उतार वयात असायचा. पण अलीकडे आपला जो यंग एज ह्याला खूप बळी पडायला लागलाय, त्याच्यामुळे हा खूप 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 चिंताजनक गोष्ट आहे. आणि यंग एज मध्ये ज्या वेळेला एखाद्या गोष्टी आढळतात त्यावेळेला त्यांचं रिस्क अजून जास्त वाढतं. कारण आपण म्हणतो ना, हृदयाचं एक त्याचं त्याचं सिस्टीम आहे बरं, आतल्या त्याला रक्तपुरवठा सप्लाय करायला. हा, त्याच्या बरोबरीनं वयानुसार एक वेगळ्या प्रकारची हृदयाला त्याची जी सिस्टीम एक वेगळ्या प्रकारे त्याला आपण कोलॅटरल सर्क्युलेशन म्हणतो, ते स्वतःच स्वतः ते एस्टॅब्लिश करून घेतं, जेणेकरून उतार वयात समजा हृदयाची क्षमता जरी कमी आली तर लहान रक्तवाहिनीतनं केशवाहिनीतून त्याला रक्तपुरवठा त्याचा त्याचा पुरवठा करण्याची त्याची ताकद एक्स्ट्रा वाढते, जे यंग लोकांच्या मध्ये नसतं. आणि त्याच्यामुळे आता अलीकडे बघा, जर का if at all हा खूप यंग लोकांच्या मध्ये जर का प्रॉपर ऐन वेळेला जर का ट्रीटमेंट नाही जर मिळाली, ते जीव गमावू शकतात. कारण त्यांच्यामध्ये आपण म्हणतो ना कोलॅटरल सर्क्युलेशन, जे एक्स्ट्रा हृदयाला जे रक्त पुरवठा करणारं त्याचं त्याचं जे सिस्टीममध्ये एक्स्ट्रा पुरवठा चालू होतो तो यंग लोकांच्या मध्ये नसतं. त्याच्यामुळे जे सिव्हिअर अटॅक जर का यंग लोकांच्या मध्ये जर आलं तर त्यांना ते सर्व्हाइव्ह करायला खूप त्रास करतात. तेच कम्पॅरेटिव्हली ओल्डर एजमध्ये ते कमी असतं, कारण तो ऑलरेडी ते कोलॅटरल सर्क्युलेशन त्यांच्यामध्ये एस्टॅब्लिश झालेलं असते. म्हणजे आता हे जे आहे त्याच्यामुळे, आणि हा जो एज ग्रुप आहे 32 ते 45 एज ग्रुपमध्ये हा खूप मोठ्या प्रमाणात आता आढळायला लागलाय. त्याला मेन रिझन्स आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. त्याच्यामुळे आपण जर का आता जर का प्रॉपर सगळ्याकडे लक्ष दिलं तर ह्या सगळ्या गोष्टीतून आपण बाहेर पडू शकतो. आणि सगळ्यात मोठा जो आपला प्रॉडक्टिव्ह एज ग्रुप आहे तो 32 ते 45, नेमकं त्यावेळेला करिअर चालू होत असतं, नेमकं त्याच वेळेला एखाद्या नवीन व्यक्ती आपल्या घरात आलेली असते, नेमकं त्यांच्या संसाराला कुठे ना कुठेतरी सगळ्या चांगल्या गोष्टी सुरुवात झालेल्या असतात. आणि त्यावेळेला जर का अशा गोष्टी आपल्या आयुष्यात जर घडलं तर खूप आपल्याला डिस्टर्बिंग असतं, पूर्ण त्या त्या व्यक्तीलाही असतं, त्या पूर्ण कुटुंबालाही असतं. दोन्ही कुटुंब ज्यांच्यावरती सगळे अवलंबून येतात त्या सगळ्या कुटुंबाला ह्या सगळ्या गोष्टी फेस कराव्या लागतात. म्हणून आपण ह्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे माहिती आहे का, ह्याच्यातलं सगळ्यात आणि बॅड फॅक्टर काय माहिती आहे का, आपण ज्या वेळेला गोळी घ्यायला सांगतं, एखादी ब्लड प्रेशरची ज्या वेळेला गोळी घ्यायला सांगते त्यावेळेला काय होतं, आपण ना कंट्रोल आले म्हणून आपण सर्दी खोकल्यासाठी जसं औषधं घेतो तशा पद्धतीने ज्यावेळेला सर्दी खोकला होतं कमी त्यावेळेला आपण गोळ्या बंद करून टाकतो. सेम वे आपण काय ठरवतो की आपल्याला ज्या वेळेला हे होतं त्यावेळेला ते एक 4-5 दिवस 10 दिवस गोळी घेऊन आपण बंद करतो आणि आपल्या आपणच बंद करतो विदाऊट प्रॉपर सल्ला. त्याच्यामुळे त्याचे जे साईड इफेक्ट्स असू देत म्हणजे जे होतात त्याच्यामुळे इम्प्रॉपर मेडिकेशनमुळे पण आपल्या हृदयावरचा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतो ज्या वेळेला आपण हे प्रॉपर त्याचं जे पूर्ण कोर्स असतो तो घेत नाही त्यावेळेला. म्हणून हा आजाराला कुठल्याही रिलेटेड त्याच्यात ब्लड प्रेशरला सायलेंट किलर म्हटलं जातं, कारण हे एका दिवसात होत नाही आणि त्याचे जे हृदयावरती ऑर अदरवाईज पूर्ण आपल्या रक्ताभिसरण सिस्टीमवरती होणारे जे इफेक्ट असतात ते ग्रॅज्युअली ग्रॅज्युअली होत असतात आणि त्याचा आपल्याला हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी आपल्या अंतर्गत बदल व्हायला लागलेत हे आपल्याला कळतच नाही आणि कळत नसल्यामुळे त्याच्यामुळं होतं आणि त्यावेळी इम्प्रॉपर डोसेज घेतो. समजा मला जर का 2 गोळ्या सांगितलेल्या आहे तर मी काय म्हणतो एकच गोळी घेऊन बघूया, त्याच्यामुळे आपल्या हृदयावरती त्याचा इफेक्ट होत जातो आणि प्रॉपर डोसेज नसल्यामुळे पण आपल्या हृदयाचं कमकुवतपणा वाढत जातो. आता हे ऍक्च्युली कसं असते बरं का, आपलं शरीर ना अनंत पेशीपासून बनलेलं आहे आणि त्या पेशींना रोज काही ना काहीतरी आहार लागणारच आहे ना. विटॅमिन्स लागणार आहेत, मिनरल्स लागणार आहेत, ऑक्सिजन लागणार आहे. कारण त्यांची पेशींची क्षमता चांगली तर आपली क्षमता चांगली, आणि पेशींवर तर जेवढे जास्त पेशींची क्षमता चांगली तेवढं आपलं ऑर्गनची क्षमता चांगली, आणि जेवढं आपलं ऑर्गनची क्षमता चांगली आपलं नऊ सिस्टीमची क्षमता चांगली. आणि ज्यावेळेला नऊ सिस्टीम आपले व्यवस्थित काम करतात त्यावेळेला आपलं पूर्ण शरीराचं फिटनेस जबरदस्त असते. त्याच्यासाठी ऑक्सिजन लागणार आहे, मिनरल्स लागणार आहेत, विटॅमिन्स लागणार आहेत, वेगवेगळ्या एन्झाईम्स लागणार आहेत, हॉर्मोन्स लागणार आहेत. त्याच्यासाठी रक्ताभिसरणाचं सिस्टम आपल्याला उपयोग होतो. हे जे रक्ताभिसरणाचं सिस्टम जे कुठनं चालू होतो, आपल्या हृदयापासून चालू असतो. ज्यावेळेला हृदय पंप करतं त्यावेळेला सगळीकडे आपलं रक्ताभिसरणाच्या माध्यमातून प्रत्येक पेशीला जे गरजेचे आहार आहे त्या सगळ्या गोष्टी तिथपर्यंत पोचवायचं काम, आणि तिथं नको असलेले जे घाण वगैरे साठते त्याला आपण टॉक्सिन्स म्हणतो, कार्बन डायऑक्साईड आहे, त्याला परत आणून त्याला शरीराबाहेर फेकण्याचं काम आपलं हे रक्ताभिसरण सिस्टम मधनं होत असते. म्हणजे ज्या वेळेला हृदयाला शरीरभर पसरावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी सप्लाय करावं लागतं, त्याला काय नाही करते त्याला फोर्स लागते ना. त्या फोर्सला ते प्रॉपर त्या फोर्स जर का त्या हृदयाशी क्रिएट झालं नाही तर रक्ताभिसरण सिस्टम मधून आपल्याला कसं मिळणार? हे जे हृदय जे प्रेशर तयार करते त्याला आपण ब्लड प्रेशर म्हणतो, बरोबर. आता ब्लड प्रेशर जे आहे ते दोन वेगळ्या प्रकारचे आहेत. हा, त्याला म्हणजे वरचं आणि खालचं आपण म्हणतो हे आपल्या रेग्युलर भाषेमधनं, त्याला आपण आमच्या भाषेमध्ये सिस्टोलिक आणि डायस्टोलिक असं म्हटलं जातं. आता सिस्टोलिक म्हणजे काय, ज्या वेळेला फेकायला लागतं हृदय त्यावेळेला आकुंचन करते, बरोबर. त्यावेळेला हृदयाला आकुंचन करून त्याला पुढे ढकलायला लागतं. आपण ज्यावेळेला मुठ्ठी करता असं करतो ना, त्यावेळेला हृदयातनं ब्लड सप्लाय पुढे जातं, त्याला आपण सिस्टोलिक ब्लड प्रेशर म्हणतो. त्याला कम्पॅरेटिव्हली ते आता हायर साईड असतं. आणि यावेळेला हे गेलेलं आहे ते परत ओढायला पण पाहिजे ना. आता आपल्या घरात एखादं टाकी आहे, आपण चढवतो पाणी ह्याच्यामध्ये टाकीमध्ये मोटरनं, आणि खाली येतं आपोआप नळानं ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे. आपल्या ह्या सिस्टीमला काय आहे, त्याला स्वतःच स्वतःच काम करावं लागतं, तरी पण आपण त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करतो. ढकलायला पण त्यालाच लागतंय आणि ओढायला पण त्यालाच लागतंय. त्यालाच म्हणतात ढकलण्याच्या ज्या क्रियेला असतं त्याला वरचं ब्लड प्रेशर म्हणतो, त्याला आपण सिस्टॉलिक म्हणतो, आणि ओढून घेण्याच्या क्रियेला त्याला आपण डायस्टॉलिक म्हणतो, त्याला थोडंसं कम्पॅरेटिव्हली त्याला जास्त कमी प्रेशर लागतं. ह्या दोन्ही गोष्टी ज्यावेळेला प्रॉपर होतात त्यावेळेला आपलं सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक हे दोन्ही व्यवस्थित असावं लागतात. आता सिस्टॉलिक ब्लड प्रेशर किती असणं गरजेचं आहे? 100 ते 140 असणं गरजेचं आहे, आणि डायस्टॉलिक ब्लड प्रेशर 100 ते 60 असणं खूप गरजेचं आहे. आता ह्याला युजली काय म्हणतो, थोडंसं कम्पॅरेटिव्ह आपण जर बघायला गेलं तर अलीकडे आपण सिस्टॉलिक पेक्षा डायस्टॉलिक ब्लड प्रेशर जर का वाढलं असेल त्याच्याकडे जरा जास्त लक्ष देणं खूप गरजेचं असतं, कारण तो डायरेक्ट आपल्या हृदयाला ओढण्यासाठी जे एक्स्ट्रा प्रेशर लागतो त्याच्यासाठी ते काम करते. आणि आपल्या शरीराच्या रक्ताभिसरण सिस्टममध्ये ना ॲट ए टाइम 4.5 ते 5.5 लिटरच आपल्या सर्क्युलेशनमध्ये असते. आणि ह्या सर्क्युलेशन ब्लड तुम्हाला जर का तुमचं वजन वाढलेलं जरी असेल कमी जरी असेल तर तेवढ्याच सिस्टीममध्ये त्याला काम करावं लागतं. आणि आपलं साधारणतः बघा दिवसभरात 6,000 ते 7,500 लिटर तुमच्या वयानुसार, तुमच्या वजनानुसार, तुमच्या हाईटनुसार ते तेवढ्याच रक्त आपल्या शरीरावर पसरत असतं. तिथे एक्स्ट्रा ब्लड तयार होत नाही. वरची टाकी रिकामी झाली तर आपण मोटरनं चढवतो, पण ह्या टाकीला, ह्या पंपला एक्स्ट्रा त्याला ब्लड येत नाही. तुमचं 4.5 ते 5.5 जे लिटर असते तेवढ्यामध्येच त्याला सर्क्युलेट करावं लागतं. म्हणून आपण त्याची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. आणि ऑन अन ॲव्हरेज दिवसभरात त्याला 19,000 लिटर एवढं, सॉरी 19,000 किलोमीटर एवढं त्या रक्ताच्या सिस्टममध्ये आपलं रक्त पळत असते. एखादं प्लेन, एखादं रॉकेट जर असेल तर तेवढं प्रवास करू शकतं. सहजासहजी कुठलीही व्यक्ती तेवढं प्रवास करू शकत नाही, फक्त आपलं मन सोडलं तर. कारण मन आपलं इथं आहे तर आपण कुठेही जाऊ शकतो, पण हृदयाला तेवढं काम करावं लागतं एका ह्याच्यामध्ये. तरी पण आपल्याकडे एवढं दुर्लक्ष करत असतो बरं का. हा, त्याच्यामुळे आपण आता सध्या त्याच्यावर जर काम केलं तर व्यवस्थित ते आपलं होऊ शकतं. आता हृदय, ह्या ब्लड प्रेशर असू दे, हृदयाशी रिलेटेड कुठलं पण कारण असू दे, हे वाढण्यासाठी दोन कारण आहेत बरं का. एक मॉडिफायबल आणि नॉन मॉडिफायबल. आता मॉडिफायबल मध्ये काय असतं बरं का? मॉडिफायबल मध्ये आपण आपल्या सवयींमध्ये चेंजेस करू शकतो, आपल्या स्ट्रेसमध्ये चेंज करू शकतो, आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी चेंज करू शकतो, आपल्या स्लीप पॅटर्न चेंज करू शकतो, एक्सरसाइजचा पॅटर्न चेंज करू शकतोय. हा, ह्या सगळ्या गोष्टी मॉडिफायबल कॉजेसमध्ये येतात. हा, आता नॉन मॉडिफायबल म्हणजे काय? आता वय आहे, जसं जसं वय वाढतं तसं तसं थोडंसं 100% त्याच्यामध्ये वाढू शकतं. एक फिमेल्स आणि मेल्स, शक्यतो पुरुषांच्या मध्ये हृदयाशी रिलेटेड आजार जरासं जास्त आहेत. बरोबर, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, हे नॉन मॉडिफायबल आहेत, पण त्याच्यावरती पण आपण विजय मिळवू शकतो, प्रोव्हाइड आपण स्वतःवरती आपण काम केलं तर. आता ह्याच्या बरोबरीनं येणारे जे काज म्हणजे आता नॉन मॉडिफायबल मध्ये काय हेरिडिटरी म्हटलं जातं, म्हणजे अनुवंशिक आजार. अनुवंशिक हे कसं असतं, आपल्या खाण्यापिण्याच्या, आपल्या लाईफस्टाईलची सवयी असतात ते सेमच असतात. सेम माझ्या याच्यात होतं, आई वडिलांना ब्लड प्रेशर ते माझ्या आलं, पण स्वतःवरती काम केल्यानंतर ह्या हेरिडिटरी आपण म्हणतो ना, त्याच्यावरती पण आपण काम करून आपल्याला ते सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी लांब ठेवू शकतो. ह्या झाल्या मॉडिफायबल कॉजेस आणि नॉन त्याच्या नॉन मॉडिफायबल म्हणजे सॉरी मॉडिफायबल मध्ये ॲडिक्शन्स पण आले बरं का. मग ह्या ॲडिक्शन्स मध्ये सगळं झालं, आपले इटिंग हॅबिट्स आले, टोबॅको आलं, अल्कोहोल आलं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्यानंतर मग आपण त्याला इझिली आपण ते बाहेर ठेवू शकतो.
आजचा सगळ्यात महत्वाचं झालं. त्याच्या बरोबरीने आपलं जे येणार असतं बरेच हॉर्मोनल चेंजेस असतात, मेनोपॉज असतो, ह्या वेळेला सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या ब्लड प्रेशर येण्यासाठी कारण. आता ब्लड प्रेशर हे झालं हृदयाशी रिलेटेड झालं बरं का. आणि मेनली ह्या बऱ्यापैकी ह्याचे जे कॉजेस आहेत ते ब्लड प्रेशर येण्याला पण ते कॉजेस आहेतच आहेत. तर मग त्याच्याबरोबर येतं ओबेसिटी आलं, स्ट्रेस आलं, खाण्यापिण्याच्या सवयी आल्या, एज, जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एज हा फॅक्टर्स आहेच आहे. हा, आता सगळ्यात महत्वाचं एक आपण कशाकडे म्हणतो, आपण व्यायाम करणं रॉंग आहे का? 100% नाही. पण अति एक्सरसाइज करणं ते आपल्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमध्ये नेतं. म्हणजे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणजे काय, आपल्याला चांगल्या पेशी लागणारच आहेत, चांगल्या पेशीच आपल्या चांगल्या पेशींना खायला चालू करतात जिथे आपल्याला शरीराला पाहिजे त्या गोष्टी मिळत नाहीत त्यावेळेला. मग आपण ज्यावेळेला शरीराला आपलं शरीर, आपण त्या प्रोफेशनल फिटनेसमध्ये नाही आहोत, त्याच्यामुळे आपल्याला ना एक 20 ते 20% आपल्याला व्यायामाची गरज आहे, योगाची गरज आहे, प्राणायामाची गरज आहे, जॉगिंगची गरज आहे, जिमची गरज आहे. मग ते जर का आपण एक्सेस करायला लागलो तर आपला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमध्ये जातो आणि ज्यावेळेला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस होतो त्यावेळेला आपल्याला गरजेपेक्षा जास्त आपलं ब्लड प्रेशर वाढण्याची शक्यता असते. आणि सगळ्यात गोष्ट महत्वाचं म्हणजे आपण ज्यावेळेला आपण स्वतःवरती काम करायला चालू करतो त्यावेळेला आपण ह्या गोष्टीबद्दल आपण 100% बाहेर पडू शकतो. आता ह्याची लक्षणं डोकं दुखणं आहे, चक्कर आहे, मेंदूमध्ये रक्तस्राव होऊ शकतो, हार्ट अटॅक येऊ शकतात, पॅरालिसिस होऊ शकतं, छातीत दुखणे. आपल्याला काय वाटतं बघा, पित्ताची जळजळ होते असं वाटते. पित्ताची ज्यावेळेला जळजळ होते त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की आपण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि हळूहळू त्या गोष्टीकडे आपण मारतो. बरं, ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलं तर आपल्याला काय काय होऊ शकतं हे आपण बघितलं. हे आपण ह्याच्यातनं आपण बाहेर पडू शकतो का? हो, पडू शकतो. जर का आपण आपल्या ज्या चुकीचे जे आपण लाईफस्टाईल आहे त्याच्यामध्ये करेक्शन केलं तर ह्या सगळ्या गोष्टीत आपण बाहेर पडू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं जे आहे, आपण आपल्या आहारावरती, म्हणजे आपण म्हणतो ना 80% सगळ्या गोष्टी आपल्या आहाराशी निगडीत आहेत आणि त्या आहारावरती आपण जर का काम केलं तर आपण ह्या सगळ्या गोष्टीतून इझिली बाहेर पडू शकतो. कारण आपलं शताशी 3 त्रिसूत्रीवरती काम करतं. एक आपलं 20% सांगितल्याप्रमाणे कुठलेही एक्सरसाइज आपल्याला योग्यतेनुसार, आपल्या शारीरिक क्षमतेनुसार, त्याच्यानंतर 80% आहार आणि 100% हे मानसिकता. मला जर वाटलं असतं या सगळ्या गोष्टीतनं मी बाहेर पडू शकत नाही, इथले ज्यांना ज्यांना रिझल्ट येतात त्यांना जर वाटत असेल तर आपल्याला हे बाहेर पडू शकत नाही तर पडू शकले नसते. पण शताशी मध्ये ते कॉन्फिडन्स दिलं जातं की ह्या सगळ्या गोष्टीतनं आपण बाहेर पडू शकतो. याच्यासाठी जे मदत करतं ते 100% आपलं हे जे फ्रेश आहे. काल जे आपलं फ्युएल होतं ते ओमेगा 3 आहे. फॅटला काय आपण विलीन करायची गरज नाही, कारण 70% फॅट आपल्या शरीरातच तयार होत असते. पण ते त्याचा विनियोग कसा करायचा, ज्याचा हृदयाला पण जेवढं चांगलं फॅटची आवश्यकता आहे, मेंदूला पण चांगल्या फॅटची आवश्यकता आहे, या सगळ्या गोष्टीचं आपण इथे नॉलेज घेतलं जातं. बेसिक फ्युएल तर अति महत्वाचं आहे, त्याच्या बरोबरीनं एक्स्ट्रा फ्युएल जे आहेत, टार्गेटेड जे फ्युएल्स आहेत, मग त्याच्यात बीटा हार्ट आलं, जे आपल्याला हृदयाला चांगलं ताकद देण्यासाठी काम करतं. नाईटवर्क आहे, जे आपल्या रक्ताभिसरण सिस्टीमसाठी आपल्याला काम करते. त्याच्यानंतर ओमेगा 3 आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळे ह्या आपण प्लस ब्लेसिंग फ्युएल, ह्या सगळ्या गोष्टीमुळे, मल्टीव्हिटॅमिन तर आहेच आहे, या सगळ्या गोष्टीमुळे आपण आपलं चांगल्याप्रमाणे आपलं शरीर आपण रिव्हर्स आणू शकतोय. आपलं ज्यावेळेला हृदय जेवढं चांगलं तेवढं आपलं क्षमता चांगली, कारण हृदय पण एक स्नायूमध्ये गोळा आहे. आपण म्हणतो ना, जेवढं आपल्या स्नायूंची ताकद चांगली तेवढं आपलं फिटनेस चांगलं. तर आपण स्वतःवरती ह्याप्रमाणे आपण काम करू, हृदयाचा फिटनेस वाढवू. हृदयाचा फिटनेस वाढलं की आपलं क्षमता वाढते आणि आपली क्षमता वाढली की आणखीन शतायुषीची ताकद वाढते. त्यामुळे thank you very much to ताई आणि दादा, त्यांनी माझ्या आयुष्यात एवढं आमूलाग्र बदल केले आणि माझ्या ह्या सगळ्या चॅलेंजेसमधने आपल्याला बाहेर यायला मला मदत केली. Thank you so much.
चला एकदा जोरदार टाळ्या वाजवू आपण प्रसाद सरांसाठी, कारण बघा इतकं सायन्स एका एका प्रत्येका ऑर्गनचं, प्रत्येका संस्थेचं डॉक्टरांच्या दृष्टीनं जेव्हा.